फिरव, फिरव.
जय भीम. आपणास कल्पना असेल की परभणी जिल्ह्यामध्ये परभणी रेल्वे स्टेशनच्या बाहेर आणि न्यायालयाच्या बाहेर विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या शेजारी जी भारतीय संविधानाची प्रतिकृती होती आणि त्या प्रतिकृतीचा विटंबना आणि त्याची नासधूस काही समाजकंटकांनी केल्यानंतर त्या समाजकंटकाला अटक करावी आणि हा जो विटंबनेचा प्रकार आहे त्याचा निषेध म्हणून परभणी जिल्ह्यामध्ये जे उग्र आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये अनेक भीमसैनिकांनी आणि संविधानप्रेमी नागरिकांनी भाग घेतला होता. त्याच अनुषंगाने महाराष्ट्रभरातून सुद्धा प्रतिक्रिया उमटत असताना तेथील जातीवादी जे काही पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हाधिकारी प्रशासन असेल, त्यांनी भारतीय संविधानाची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी जो काही जनप्रक्षोभ उसळला होता, जे काही आंदोलन झालं होतं, त्या आंदोलनातील भीमसैनिकांचं कोम्बिंग ऑपरेशन घरात घुसून घुसेपर्यंत मारेपर्यंत हा प्रकार वाढलेला होता. आमच्या मुंबई प्रदेशच्या सन्माननीय मुंबई प्रदेशच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा उषाताई रामलू यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही गोरेगाव वनराई पोलीस ठाणे येथे रिपब्लिकन पक्षाचे सर्व पदाधिकारी एकत्रित येऊन या घटनेचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे आणि वनराई पोलीस ठाण्याच्या माध्यमातून आम्ही मागणी केलेली आहे की जो काही समाजकंटक ज्याला अटक झालेली आहे त्याच्यावरती कठोरात कठोर आणि अन्यथा देशद्रोहाचा सुद्धा गुन्हा दाखल करावा आणि जे काही परभणी पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन असेल, भीमसैनिकांची धरपकड असेल, त्यांच्यावरती जे काही गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे मागे घेण्यात यावे, अन्यथा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आज हे परभणी दौऱ्यावरती आहेत आणि तेथे सुद्धा ते भीमसैनिकांची भेट घेणार आहेत, जखमी भीमसैनिकांची भेट घेणार आहेत. रिपब्लिकन पक्षाने वनराई पोलीस ठाण्याच्या माध्यमातून वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि हे निवेदन महाराष्ट्र शासनापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा त्यांना विनंती केली आहे. त्यांनी सुद्धा ती विनंती मान्य करत गोरेगाव विभागातील भीमसैनिकांच्या रिपब्लिकन चळवळीतील कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्या शासनापर्यंत पोहोचवण्याची हमी आज उषाताईंना आणि आपल्या रिपब्लिकन पक्षाच्या शिष्टमंडळाला दिलेली आहे. आपणही रिपब्लिकन पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून या घटनेचा निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. मी उषाताईंना विनंती करतो त्यांनी दोन शब्द बोलून आपला कार्यक्रम संपवावा अशी मी त्यांना विनंती करतो.
परभणी येथे जे दंगल झाली त्या दंगलीच्या निषेधार्थ जे आमच्या आंबेडकरी समाजाच्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले ते खोटे गुन्हे रद्द करावे म्हणून आम्ही कालच महाराष्ट्राच्या संचालिका रश्मीजी शुक्ला यांची भेट घेऊन त्यांना हा घडलेला प्रकार सांगितलेला आहे. आज आठवले साहेब स्वतः परभणी जिल्ह्याचा दौरा करत आहेत, तरी हा दलितांवर जो खोटा गुन्हा दाखल करून आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे लोक आहोत, आम्ही शांततेने निदर्शनं करत असताना काही महिला आमच्या कलेक्टरला भेटायला गेल्या आणि त्याच्या अगोदरच जातीवादी लोकांचा काहीतरी तिथे एक मोर्चा होता, त्यातले काही लोक जर घडून आमच्या समाजाला बदनाम करत असेल ही शंका नाकारता येत नाही. म्हणून आम्ही काल पत्र दिलेलं आहे. आज मी गोरेगावमध्ये राहत असताना तालुका अध्यक्ष Ramesh Paikrao यांच्या माध्यमातून इथे एक शासनाकडे आमच्या भावना पोहोचावा ह्याच्याबद्दल निवेदन दिलेलं आहे. तर ह्या घडलेल्या परभणीच्या सगळ्या प्रकारावर महाराष्ट्रात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. मुंबईतसुद्धा ठिकठिकाणी लोक निदर्शनं करतात आहे. काल आमच्या रमेशनी धरणं हे रोड रोको रास्ता रोको केला होता. असे सगळं कार्यकर्ते बाबासाहेबांच्या अपमानाच्या पोटी हे कार्यक्रम करत आहेत. तर शासनाने याची दखल घ्यावी आणि ज्या ज्या आमच्या समाजाच्या बांधवांवर गुन्हे दाखल झाले ते त्वरित रद्द करावेत अशी मागणी आम्ही काल केलेली आहे. साहेबसुद्धा करणार आहेत मुख्यमंत्र्यांकडे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.